किशोरी शंकर पाटील. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. जन्मापासून नकोशी तू, जन्मापासून नकोशी तू, स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. गर्भामध्ये गळ्यास नख, ऐकून येते डोळ्यात पाणी. वंशवेल वाढावा मुलगाच हवा, वंशवेल वाढावा मुलगाच हवा, मुलगी झाली तर तिचाच दोष, मुलगी झाली तर तिचाच दोष. अजूनही तिचा छळवाद, अजूनही तिचा छळवाद, ओढवून घेते कुटुंबाचा रोष, ओढवून घेते कुटुंबाचा रोष. अंतराळात पोचली जरी, अंतराळात पोचली जरी, bus station taxi rickshaw, bus station taxi rickshaw, बलात्कार विनयभंग, बलात्कार विनयभंग, स्त्री जन्माची हीच का शिक्षा, स्त्री जन्माची हीच का शिक्षा. भोगवस्तू म्हणून पाहती, भोगवस्तू म्हणून पाहती, सौंदर्य तिचे आरस पाणी, सौंदर्य तिचे आरस पाणी, नाही सुरक्षित रस्त्यावरती, नाही सुरक्षित रस्त्यावरती, विकृत नजरा अधाशावाणी, विकृत नजरा अधाशावाणी. परंपरा प्रवाहा विरुद्ध जाताना, परंपरा प्रवाहा विरुद्ध जाताना, स्त्रीच फक्त ठरते कुलटा. परंपरा प्रवाहा विरुद्ध जाताना स्त्रीच फक्त ठरते कुलटा. चीरहरण शिक्षित समाजात कसा हा रिवाज उलटा, चीरहरण शिक्षित समाजात कसा हा रिवाज उलटा, कसा हा रिवाज उलटा.